सोयगाव तालुक्यात गेल्या बावीस दिवसापासून पावसाने पाठ फिरवल्याने शनिवारी पावसाने दमदार हजेरी लावली. दिवसभर रिमझिम सुरू असलेल्या पावसाने शनिवारच्या मध्यरात्री जोर धरत रविवारी पहाटे रौद्ररूप धारण केल्याने अजिंठा डोंगर रांगच्या पायथ्याशी वाहणारे छोट्या मोठ्या नदी नाल्यांना पूर आला होता. त्यात वेताळवाडी मध्यम प्रकल्प तुडुंब भरला असून ओसंडून वाहत आहे. त्यामुळे सोयगाव शहरासह पाच गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तुर्तास सुटला आहे. वेताळवाडी तलावात दोन टीएमसी पाणीसाठा साठवण्याची क्षमता असून सोयगाव शहरासह वेताळवाडी, गलवाडा, आमखेडा व शेंदुर्णी या पाच गावाचा वर्षभराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला आहे. गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने तलाव शंभर टक्के भरल्याने तलावाखाली नागमोडी वळण घेऊन वाहणारी सोन नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या सीताफळ व मका पिकाचे नुकसान झाले असून विहिरी तुडुंब भरले आहे. यावर्षी खरीप हंगाम बहरण्याची शक्यता शेतकऱ्यांनी आशा पल्लवित झाले आहे.
ऊन ऊन पडेल म्हटलं भाऊ.